आज आपण पाहणार आहोत ऐ ऐरण, म्हणजेच असे शब्द ज्यांच्यावर दोन मात्रा असणार आहे ते शब्द आज आपण वाचन आणि लेखन दोन्हीही करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी रेश्मा भोर आणि जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला Learn With Vedu's Aai ह्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ आपले पाहायला मिळते. आणि लाईनीमध्ये व्हिडिओ पाहायचे असेल तर जरूर प्लेलिस्टला व्हिजिट द्या, तुम्हाला एका लाईनीत व्हिडिओ भेटेल. ही लाई मराठीची प्लेलिस्ट आहे ज्याचं नाव आहे शिका मराठी, मराठी शिकण्या मराठी शिकण्याची सुरुवात ही अशी प्लेलिस्टची ना नाव आहे आपल्या चॅनलवर, तर ते जाऊन तुम्ही नक्की पहा. आणि तिथला पहिला व्हिडिओ आहे अक्षर ओळख, तिथून सगळे लाईनीमध्ये तुम्ही व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल तुमच्या मुलांना शिकवताना. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला शब्द लिहूया आपण आता दैव. दै दै ऐ ऐ ऐ एडका, ए ए एडका असतो, ज्याचे आपण आधीच शब्द पाहिलेले आहेत, ज्याच्यामध्ये एकच मात्रा असते. पण ऐ असा जेव्हा उच्चार होतो तेव्हा तुम्हाला मुलाला सांगायचे की तुम्हाला दोन मात्रा द्यायच्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी कै, ऐ, मै असा उच्चार होतो तेव्हा आपसुकच मुलाने दोन मात्रे दिले पाहिजे. ऐर, सॉरी काय बोललेली मी, दैव, दै, द, दला एक मात्रा दै व. तुम्ही जर फर्स्ट टाइम व्हिडिओ पाहत असाल तर मुलाला बोलायला लावायचे the, the वर दोन मात्रे दै व, आणि प्रॅक्टिस करायला लावायचे, त्याशिवाय होणार नाही. गैर, गै, ग वर दोन मात्रे गै र, गैर. पुढचा शब्द लिहूया लिहूया खैर, खैर, खै, ख वर दोन मात्रे खै र. जेव्हा तुम्ही एकाच प्रकारचे शब्द जास्त लिहितात तेव्हा ती मात्रा तुम्हाला चांगली समजते. त्यासाठी हा सगळा खटाटोप मी तुम्हाला वेदांचा एक एक वेदांची लहानपणीची वही दाखवेल, मे बी हीच असावी, असेल माझ्याकडे वही, तर मी ती नक्की तुम्हाला दाखवेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये त्याला मी असं लिहायला लावायची की एक एक पेज असं सगळं लिही, जेणेकरून लिहून लिहून ते माणसाच्या मात्रा लक्षात राहतात, कारण की लिहिताना आपण उच्चार करून लिहितो, म्हणजे ती मात्रा आपली परफेक्ट होऊन जाते, म्हणजे मुलांचे मिक्स मिस्टेक होत नाही. वैर, आपण म्हणतो ना ह्याचं वैर आहे, व वर दोन मात्रे वै र, वैर. मैदा, म वर दोन मात्रे मै, द ला काना दा, मैदा. मैना, मै, मला दोन मात्रे मै, न ला काना ना, मैना. मैल, खूप मैल चालायचंय, मै, म वर दोन मात्रे मै ल, मैल.
थैली, पिशवी, आपण पिशवीला थैली सुद्धा म्हणतात. थै, थवर दोन मात्रे थै, ली, थैली. एकदा मुलांना वाचायला सांगा आणि वाचल्यावर तुम्हाला हवं तर तुम्ही फर्स्ट टाइम त्यांना पाहून लिहायला सांगा आणि नंतर न पाहता तुम्ही डिक्टेशन करा. डिक्टेशन खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही डिक्टेट करायचं आणि मुलाला लिहायला लावायचं, म्हणजे कळेल तुम्हाला की मुलाला कितपत लिहिता येतंय, कुठे चुकतोय तो, हे तुमच्या लक्षात येईल. पैसा, प वर दोन मात्रे पै सा. हवं तर तुम्ही सुरुवातीला वाचायला लावा, वाचलं का तुम्ही डायरेक्टही डिक्टेशन द्या जर मुलाला व्यवस्थित येत असेल, आणि नसेल येत तर सुरुवातीला पाहून लिहायला सांगा. पैसा. वैरी, वै, वै, वला दोन मात्रे वै, री, रला दुसरी वेलांटी री. आपल्या चॅनलवर कोणती वेलांटी कधी द्यायची त्याचाही व्हिडिओ आहे मराठीच्या ओल्ड प्लेलिस्टमध्ये, तर तोही जाऊन जरूर पहा, म्हणजे तुमच्या मुलांचं कन्फ्युजन होणार नाही पहिली वेलांटी द्यायची की दुसरी वेलांटी द्यायची. शैली, भाषा शैली आपण म्हणतो ना, शैली, श वर दोन मात्रे शै, लला दुसरी वेलांटी ली, शैली. पैज, आपण पैज लावतो मित्रांबरोबर, प वर दोन मात्रे पै ज, पैज. अजून काय लिहूया बरं? सैर, सैर सपाटा करायला जातात, सैर, सवर दोन मात्रे सै र, सैर. चैन, च वर दोन मात्रे चै न, चैन. पुढचा शब्द लिहूया कैदी. कैदी, क वर दोन मात्रे कै, द ला दुसरी वेलांटी दी, कैदी. आता काय लिहूया बरं? कैदी. कैची, क वर दोन मात्रे कै, चला दुसरी वेलांटी ची, कैची. सैल, एखादी गोष्ट आपण म्हणतो ना मला हा ड्रेस सैल होतोय म्हणजे लूज होतोय, सैल, सै, सवर दोन मात्रे सै ल, सैल. सैनिक. भैया, भैया पहिलं मराठी लिहूया, दोन अक्षरे लिहूया, सॉरी भैया, भई, भवर दोन मात्रे भई, यला काना या, भैया. पैदा, पै, प वर दोन मात्रे पै, दला काना दा, पैदा. दैना, दैना लिहिले का आपण? आपण म्हणतो ना एखाद्याची याची अशी दैना झाली आहे, दैना, द वर दोन मात्रे दै, न ला काना ना, दैना. बघा बऱ्या बऱ्याचशा मराठी शब्दांचा अर्थही मुलांना माहीत नसतो, तर मुलांना अर्थही सांगत जा तुम्ही, जेणेकरून त्यांचा तो शब्द व्यवस्थित लक्षात राहील. सैनिक, स वर दोन मात्रे सै, न ला पहिली वेलांटी नी, क, सैनिक. व गे रे, ग व गे, गला दोन मात्रे गे रे, वगेरे.
वैरण, जी आपण प्राण्यांना चारा घालतो त्याला वैरण म्हणतात. वै वर दोन मात्रे वै र न वैरण. दैनिक, दै the वर दोन मात्रे दै, नला पहिले वेलांटी नी, दैनिक म्हणजे डेलीचं. पैठण, पै प वर दोन मात्रे पै ठ न, पैठण हे एका गावाचं नाव आहे पैठण. बैठक, बसायची जागा ज्याला जिथे असते त्याला बैठक म्हणतात. बै ब वर दोन मात्रे बै ठ क बैठक. पुढचा शब्द लिहूया. कैवारी, आपण म्हणतो ना याचा कैवारी, हा कैवारी, एखाद्याची एखाद्या जण बाजू घेत असेल तर त्याला कैवारी म्हणतात. क वर दोन मात्रे कै वला काना वा री कैवारी. थैमान, थैमान घातलंय आपण म्हणतो ना एखाद्याने खूप त्रास दिला काय आणि आज परत थैमान घातलंय. थ वर दोन मात्रे थै मला काना मा आणि न थैमान. बैठक लिहिलं का आपण? ओके, बैठक लिहिलंय. मैदान, म वर दोन मात्रे मै दला काना दा न मैदान, खेळाचे मैदान. वैभव, वै व वर दोन मात्रे वै भ व वैभव हे मुलाचं नाव असतं किंवा आपण म्हणतो ना ह्याच्याकडे खूप वैभव आहे तर ते तोही अर्थ होतो इथे वैभव. वैशाख, वै व वर दोन मात्रे वै श ला काना शा ख वैशाख, वैशाख मराठी महिना आहे वैशाख. सैतान, राक्षसाला सैतान पण म्हणतात. स वर दोन मात्रे सै त ला काना ता न सैतान. बघा हे मुलांना वेगळा शब्द आहे, राक्षस माहीत असतं सैतान माहीत नसतं, तर मुलांना सांगत जा. स वर दोन मात्रे सै तान. वैरागी, व वर दोन मात्रे वै रला काना रा गी वैरागी म्हणजे जे हे असतात असे वेगळी थोडीशी लोक आता काय मला तर असं आठवत नाही आहे सांगायला. वैरागी म्हणजे जे हे असतात धर्माबद्दल वगैरे सांगणारे जे असतात पुरोहित मोठी लोक त्यांना वैरागी, मे बी मला पण एवढं आता व्यवस्थित सांगता येत नाही. वैरागी. हैराण, आपण म्हणतो ना मुलांनी फार हैराण केले. ह वर दोन मात्रे है र ला काना रा न हैराण. ऐरण, ऐ र न ऐरण. पैजण, पाळा पायात आपण जे घालतो पवर दोन मात्रे पै ज न न बाणाचा पैजण, जे पायात घालतात मुली पैजण किंवा स्त्रिया. कैकई, क वर दोन मात्रे कै कई कैकई माता होती यांची कैकई.
कवर दोन मात्रे कै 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 कै. दैनिक लिहिलंय का आपण? डेलीचं जे काही दैनिक, ओके लिहिलंय आपण दैनिक शब्द. पैदास, प वर दोन मात्रे पै, दला काना दास, पैदास. कैवारी, कैवारी लिहिलंय I think आपण. हा कैवारी झालंय आपलं. बैरागी, वैरागी झालंय. वैरण, वैरणी झालंय, वैरागी झालंय. सैतान झालंय, हैराण पण झालंय, ऐरण झालं. हैबती, हैबती, ह वर दोन मात्रे है ब ती, हैबती. तला दुसरी वेलांटी ती, हैबती. पैल तीर, प वर दोन मात्रे पै ल तीर. आपण बघा काही शब्द आपण दोन अक्षरी लिहिलेले आहेत, काही शब्द तीन अक्षरी लिहिलेले आहेत आणि काही शब्द चार अक्षरी आपण लिहिणार आहोत. चार अक्षरी शब्द वाचायचे कसे? पैल तीर, मग पैल तीर, पैल तीर, पैल तीर, पैल तीर असं वाचायचं. मुलांना चार अक्षरी शब्द वाचायला थोडासा त्रास होतो, तर ते थोडंसं लक्ष द्या त्याच्यावर. पहिलं तीर झालं. पुढचा शब्द लिहूया पैलवान. प वर दोन मात्रे पै ल पैलवान, म्हणजे जे आखाड्यात कुस्ती खेळतात त्यांना पैलवान म्हणतात. कैद खाना, कै क वर दोन मात्रे कै द खला काना खा ना, कैद खाना. नैनीताल हे एक शहर आहे. नै नै न वर दोन मात्रे नै नी तला काना ता ल, नैनीताल हे काय एक शहर आहे. न वर दोन मात्रे नैनीताल. फैजपूर, फै फ वर दोन मात्रे फैजपूर हे पण एक शहरच आहे. फै फ वर दोन मात्रे फैजपूर. बैलगाडी, बैलगाडी, ब वर दोन मात्रे बै ल गला काना गा डी, बैलगाडी. पुढचा शब्द लिहूया आता. वैजनाथ, वै व वर दोन मात्रे वै ज न ला काना ना थ, वैजनाथ. पैसेवाला, पै प वर दोन मात्रे पै से वला काना वा ला, पैसेवाला. पहिलं तीर, पै प वर दोन मात्रे पै ल तीर, पहिलं तीर, पहिलं तीर.
नैना, नैना हे एका मुलीचं नाव आहे. नै, न वर दोन मात्रे नै, न ला काना ना. आता चार अक्षरी शब्द काही आठवे ना मला, तर जे आठवतात ते आपण इथे लिहूया. अशीच तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे आणि तुम्हाला याच्यापेक्षाही वेगळे कोणते शब्द आठवत असेल तर तेही मुलांना लिहायला लावा. ऐस पैस, ऐ, ए वर ए का काढायचा, त्याच्यावर मात्रा द्यायची. ऐ स पैस, ऐस पैस म्हणजे आपण म्हणतो ना याला खूप ऐस पैस जागा लागते, छो थोड्याशा जागेत तो बसू शकत नाही, तर ऐस पैस. भैरव, भवर दोन मात्रे भै रव, भैरव. गैरसोय, गैरसोय, गै गवर दोन मात्रे गै र स ला काना एक मात्रा सोय. आता इथे बघा तुम्ही मला इथे काना मात्रा घेतला पण एखाद दुसऱ्या शब्दात येऊ येऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, कारण की मुलांची आपण बाराखडी करून घेतलेली आहे. तर बघा आपण एवढे शब्द घेतलेले आहेत. तुम्हाला हे सगळ्याची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे मुलांकडून, तरच ते होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू एका नव्या व्हिडिओसह.